नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत तिखट दशमी. तर ही दशमी करायला खूपच सोपी आहे, अगदी लगेच होते करून आणि लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासासाठीही तुम्ही करून घेऊ शकता. ही केल्यावरती एक दोन ते तीन दिवस छान टिकते आणि याच्याबरोबर तुम्ही लोणचं किंवा कोणतीही लसूण चटणी, शेंगदाण्याची चटणी ती खाऊ शकता, खूप छान लागते. तर चला बघूया आपण ही दशमी कशी करायची. दशमी करण्यासाठी मी ह्या कपच्या मेजरने गव्हाचं पीठ आधी एक कप घातलं आहे. एकूण आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही कोणतीही वाटी वगैरे घ्या आणि त्याने प्रमाण तुमचं घ्या, तुम्हाला किती लागणार आहे. आता इथं मी दोन कप हे गव्हाचं पीठ घालून घेते. त्याच्यात घालायचं आहे अर्धा कप डाळीचं पीठ, आपल्या चणा डाळीचं पीठ अर्धा कप आहे. आता याच्यात घालूया एक लहान चमचा ओवा. ओवा हातावरती असा क्रश करून घालायचा आहे. हळद एक अर्धा चमचा घालायची आहे. हिंग घालायचा आहे एक पाव चमचा. धने जिरे पावडर एक मोठा चमचा घालायची. त्यानंतर मी इथं काश्मीरीचं लाल तिखट घेतलं आहे, तुम्ही बेडगीचं वगैरे घेतलं तरी चालेल. ते एक मोठा एक चमचा घालते. तुम्हाला कितीही जर अजून तिखट हवं असेल तर अजून थोडं घाला. पांढरे तीळ एक दोन चमचा घालते. आणि आता याच्यामध्ये घालूया तेल घालूया आपण. तेल एक दोन चमचे घालायचे आहेत आपले पोहे खाण्याच्या चमच्याने. याने आता हे सगळं मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. तेल घातल्यामुळं काय होतं, दशमी मऊ राहते, या दोन तीन दिवस व्यवस्थित टिकतात. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. थोडं थोडं साधं पाणी घालत आपण जसं कणिक मळतो तसा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता मी हे व्यवस्थित मळून घेते. आधी कणिक मळतानाच तुम्हाला मगाशी सांगायचं राहिलं, एक मी आठ दहा लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतल्यात, त्या याच्यात घालायच्या. आणि जी आपली कसुरी मेथी असते ती कसुरी मेथी एक चमचा घ्यायची आणि ती व्यवस्थित हातावरती अशी चुरून त्याच्यात घालायची. व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग आता ह्याचा आपण गोळा मळून घ्यायचा. याच्यात मीठ घालायचं चवीनुसार.
याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण आता हे व्यवस्थित एकत्र मळून घेऊया. हे बघा, मी याचा आता असा आपण जशी कणिक मळतो तसा याचा गोळा मळून घेतला आहे. आता याच्यावर एक थोडं एक चमचा तेल घालायचं आणि याला व्यवस्थित परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि एक अर्धा तास आपण याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या दशमी छान मऊसूत अशा तयार होतात. आता आपण याला अर्धा तास झाकून ठेवूया. आता पीठ ठेवून इथे एक अर्धा तास झाला आहे, तर याला परत थोडंसं मळून घेऊया. असंच एकसारखं करायचं आहे पीठ. आता याचा एक लहान गोळा घेऊया आणि आता या गोळ्याला आपण पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. आपण जसं चपाती लाटतो तसंच लाटायचं आहे. फक्त काय करायचं, थोडं घडीला मध्ये तेल व्यवस्थित लावायचं, म्हणजे ह्या दशम्या छान मऊ राहतात. असं घडी करायची आणि याला लाटून घेऊया आपण. हे बघा, कधी आपल्याला चपाती भाकरी करायचा कंटाळा आला तर अशा दशम्या आपण करू शकतो. मुलांनाही असं वेगळं फार आवडतं खायला. हे बघा, अशी मी आपण चपातीसारखीच खूप जाड नाही लाटायची, अशी पातळ लाटून घ्यायची. आता मी ही भाजून घेते. आता इथे बाजूला मी तवा ठेवलाय गरम करायला. तवा गरम झालाय. आता तव्यावर ही दशमी घालून घेऊया. हे बघा, आपण चपाती जसं भाजतो तसंच भाजायचं आहे, फक्त याला भाजताना थोडं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. आता इथं मी याला तेल लावते. तुम्हाला तूप आवडत असेल तुम्ही तूप लावलात तरी चालेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही लावू शकताय. आता तुम्ही तुम्हाला जर थोडा आंबटपणा आवडत असेल तर काय करायचं, आपण याची जेव्हा कणिक मळतो त्या कणिकमध्ये जे लोणचं असतं त्या लोणच्याचा जो मसाला असतो तो घालायचा मळताना आणि तो मसाला घालून कणिक मळायची, तेही खूप छान लागतं. तुम्हाला जर तसं आवडत असेल तर ट्राय करून बघा तसं.
मुलं नेहमी चपाती भाकरी खाऊन कंटाळतात, तेव्हा असं काहीतरी त्यांना केलं की फार आवडतं. आणि झटपट होणारा पदार्थ आहे, त्याला खूप वेळ लागत नाही, लगेच होतो. प्रवासातही दोन तीन दिवस टिकतो, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा, याला रंगही खूप छान आला आहे. असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा, इथं व्यवस्थित भाजलं आहे. मी आता काढून घेते आणि दुसऱ्याही अजून करून घेते. हे बघा, इथे मी काही दशम्या करून घेतल्या आहेत. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये एक दहा ते बारा दशमी व्यवस्थित तयार होतात. आणि तुम्ही आता मी सांगितलेलं की तुम्ही लोणच्याबरोबरही खाऊ शकता किंवा कोणतीही खोबऱ्याची शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. याला भाजीच लागते असं काही नाही आहे आणि हे खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.